नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज पूर्व भागात पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांनी मल्लेवाडीतील देसाई चव्हाण भोसले शिंदे वस्तीवर सदिच्छा भेट दिली. नुकतेच महायुती सरकारने आपली बहीण योजना लागू केली आहे. त्यामुळे पूर्व भागातील मजूर महिलांना तसेच गृहिणींना मोठी भेट मिळाली आहे. या अनुषंगाने सुमनताई यांनी भेट देऊन सर्व महिलांना आपली बहीण योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तसेच कोणत्याही अडचणी असतील तर त्या मनमोकळेपणाने सांगा, त्या सोडवल्या जातील असे म्हणाल्या. यावेळी मल्लेवाडी गावचे सरपंच विनायकदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, ग्रामपंचायत सदस्या अर्चना भोसले, भाजपा जिल्हा सरचिटणीस रविकांत साळुंके, संजय गांधी निराधार योजनेचे मिरज तालुका सदस्य राजूदादा माने, मारुती चव्हाण, दत्तात्रय शेंडे, आप्पासाहेब शिंदे, प्रमोद भोसले आदी मान्यवर मंडळींसह महिला उपस्थित होत्या.